श्रीरामपूर तालुक्यातल्या जाफराबाद हे बाराशे ते तेराशे लोकसंख्या असलेलं गाव. साठ ते सत्तर टक्के नागरिक महिलांसह मजुरी करून या गावामध्ये आपला उदरनिर्वाह करतात. यंदा कमी झालेल्या पावसामुळे या संपूर्ण गावाला तीव्र पाणी टंचाईला सामोरं जावं लागतंय. येथील कुटुंबियांना अक्षरशः पिण्यास पाणी देखील नाही. परिसरात पाण्याची तीव्र टंचाई जाणवते. या भागातील जवळजवळ सर्वच विहिरी कोरड्या ठाक पडल्याचं चित्र आहे. गेल्या दीड महिन्यांपासून येथील नागरिक पाण्यासाठी संघर्ष करतायत. वेळोवेळी शासकीय अधिकाऱ्यांकडे पाण्याच्या टँकरसाठी पाठपुरावा करून देखील येथील लोकांना पाणीच मिळेना. भर दुपारी रखरखत्या उन्हात अनवाणी आपल्या कामाची बुडवणूक करत महिला लहान मुलांसह पाण्यासाठी वनवन भटकतायत. गावचे सरपंच संदीप शेलार यांनी आपल्या शेजारील गावच्या विहिरीतून स्वखर्चानं पाईपलाईन करून तात्पुरत्या स्वरूपात गावातील लोकांना पाणी उपलब्ध करून दिलंय. परंतु आता त्याही विहिरीचं पाणी आटल्यामुळे स्थानिक लोकांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न बिकट बनलाय. पिण्यासाठी पाणी मिळत नसल्यानं येथील स्थानिक कुटुंब आश्रयासाठी शेजारील गावांमध्ये पलायन करतायत. असे गेल्या कित्येक दिवसांपासून येथील स्थानिक नागरिक प्रशासकीय अधिकाऱ्यांशी पाण्यासाठी मागणी करतायत, परंतु त्यांचं म्हणणं कोणीही मनावर घेईना. तहसीलदार, गटविकास अधिकारी तसेच संबंधित अधिकाऱ्यांनी या गावात येऊन परिस्थितीची पाहणी देखील केली आहे, परंतु कृती मात्र शून्य आहे. या गावाला पाणीपुरवठा करण्याची नैतिक जबाबदारी नेमकी कोणाची हा प्रश्न सध्या समोर येत असून गावचे सरपंच संदीप शेलार यांनी याविषयी अधिक सांगितलं.
मी संदीप शेलार, जाफराबादचा सरपंच आहे. माझ्या गावची लोकसंख्या साधारण बाराशे तेराशे आहे. माझ्या गावामध्ये एक पाण्याचं पावसाचं प्रमाण कमी झाल्यापासून कंटिन्युटीमध्ये पाण्याचा प्रॉब्लेम निर्माण होतो आहे. दरवर्षी साधारण जानेवारीपासून तर जूनपर्यंत पाण्याचा प्रश्न असतो की इथं जलस्रोत पूर्ण आटलेले असल्याकारणाने अजिबातच पाणी उपलब्ध नाही आहे. त्याच्यासाठी आम्ही चालू वर्षामध्ये पाण्याची सोय करण्यासाठी आम्ही मान्य तहसीलदार साहेब असतील, प्रांत साहेब, बी डी ओ साहेब यांच्याकडे वारंवार पाठपुरावा केला आहे. लेखी पत्र व्यवहार पण झाला आहे. तर त्यांच्याकडं आम्ही एक अधिग्रहणाचा प्रस्ताव पाठवला आहे की दीड महिन्यापासून त्या प्रस्तावालाच मंजुरी नाही आहे, तेव्हा बाकीचं काय होणार आहे. आणि ॲक्च्युअल अधिग्रहण करण्याची गरज नाही. जे काही जलस्रोत आहे हे आमच्याकडे ग्रामपंचायतकडे आम्ही लोकांनी आम्हाला वापरायला उपलब्ध करून दिलेले होते आणि ते जर वापरायला दिले तर अधिग्रहित करण्याचा प्रश्नच निर्माण होत नाही. त्यांनी आम्हाला खरं तर टँकरनी पाणी पुरवठा चालू करून द्यायला पाहिजे होता. त्यांनी आज पाहतो आमचा म्हणजे त्या प्रस्तावांची दखलही घेतलेली नाही आहे. एक पाहणी झाली, बी डी ओ साहेबांची तहसीलदार साहेबांनी एक प्रत्यक्ष पाहणी पण केली इथं, त्यानंतरही आम्हाला कुठला पाठपुरावा झाला नाही. आणि खरं तर चालू वर्षी आम्हाला टंचाईला सामोरं जावं लागलं नसतं. राज्याचे विरो जिल्हा परिषदचे अध्यक्ष नामदार शालिनीताई विखे पाटील यांनी आमच्याकडे एक लिफ्ट योजना मंजूर करून दिली आहे की जिचं काम जर मागच्या वर्षी कार्यान्वित झालं असतं, योजना पूर्ण झालेली आहे, पाईपलाईन झाली आहे, विहीर झाली आहे, मोटर बसून झालेली आहे, फक्त एम एस सी बीकडनं त्याच्यामध्ये ट्रान्सफॉर्मर उपलब्ध करून न दिल्यामुळं त्या त्या ट्रान्सफॉर्मरचे पैसे पण जिल्हा परिषद देणार आहे. त्यांचं फक्त टेक्निकल सँक्शन पाहिजे. ते सँक्शन बंड साहेब म्हणून आहे, त्यांच्या टेबलला ते पेंडिंग पडलेलं आहे. ते तेवढं सँक्शन जर झालं तर प्रश्न मार्गी लागला असता.
किती दिवसापासून पेंडिंग आहे ते?
साधारण ते दीड वर्ष होत आलं आता त्याला.
मग काय अडचणी सांगतात इथे एम एस सी बी?
अडचण काय, आता कागदोपत्री दरवेळेस नवीन कागद सांगायचा. मागच्या वर्षी जर त्याचा प्र-, प्रश्न निकाल निघाला असता तर जाफराबादचा आजूबाजूच्या सहा सात गावांचा प्रश्न मार्गी लागला असता याच्या माध्यमातून. म्हणजे एका गावाचा प्रश्न सुटत नाही याच्यामध्ये. ती योजना एवढी तळमळीने पूर्ण केली गेली आहे, तिच्यासाठी स्पेशली फंड्सची तरतूद केली गेली. नाविन्यपूर्ण म्हणून एक आहे गव्हर्नमेंटची स्कीम, तिच्यामध्ये ती योजना बसवली गेली. जिल्हा परिषद अध्यक्षांनाही त्याचा त्रास झालाय मंजूर करून घेताना. या सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा करून आज ते कार्यान्वित व्हायला पाहिजे होतं.
कोणामुळं थांबलं हे काम?
ते तर तसं जर म्हटलं तर एम एस सी बीचंच पूर्ण त्याच्यात नैतिक जबाबदारी होती की त्यांनी फक्त टेक्निकल सँक्शन दिलेलं नाही. जिल्हा परिषदवरती सगळे अधिकारी तयार आहेत काम पूर्ण करायला, पंचायत समितीतून कोऑपरेट होतंय, फक्त एम एस सी बीची अडचण आली आहे त्याच्यामध्ये. ह्या वर्षी आम्हाला ह्या प-, दुष्काळी परिस्थितीचा सामना करायची गरजच पडली नसती जर तलाव भरला असता तर. कारण इथं एकोणीसशे बहात्तर साली स्वर्गीय पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटलांनी एकशे चौसष्ट एकराचा तलाव त-, निर्मिती केली होती भविष्यातील ह्या अडचणी लक्षात घेऊन. आज दहा एम सी एफ टीचा तलाव आहे आमच्याकडे, पण पाण्याअभावी तो तलाव कोरडा पडलेला आहे. एम एस सी बीने जर आजही ते काम मार्गी लावलं तर भविष्यामध्ये आम्हाला त्या गोष्टींना सामोरं जावं लागणार नाही या गोष्टीला. आणि माझ्या गावामध्ये कसं आहे, मजूर वर्ग जास्त आहे की ज्या महिलांना कामाला जायला लागतं त्यांनी रात्रपाळीला अक्षरशः पाणी भरतात. म्हणजे खंत वाटते या गोष्टीची की इतक्या प्रगत महाराष्ट्रामध्ये आज ही इतकी वाईट परिस्थिती आहे. आणि विद्यमान आमदार साहेबांशी आम्ही पण चर्चा केली तर त्यांना वेळच नाही आहे. ते म्हणतात की फंड्सची तरतूद नाही आहे आपल्याकडे, आपण त्याच्यामध्ये काय करू शकतो, आपला तालुका टँकर मुक्तमध्ये आहे, टँकर चालू करायला तर नाकारलं यांनी सगळ्यांनी. आणि इथं एकमेव आज तर असं दिसतं की टँकरशिवाय आमच्याकडे पर्यायच नाही, टँकर चालवणं गरजेचं आहे. आता त्याच्यासाठी आम्ही काल आमचे मित्र आहेत बी आणि शेठ, त्यांच्याशी चर्चा केली, त्यांनी आम्हाला मदत केली, त्यांनी आम त्या स्वखर्चाने बावीस हजार लिटरचा टँकर आमच्या गावामध्ये पाठवला होता आणि ते दिवसात टँकर पण देत आहे. पण मला हे म्हणायचं आहे, खाजगी कोणाची मदत घेण्यापेक्षा प्रशासनानं अडचण काय प्रशासनाची मदत करण्याची, उदासीनता काय प्रशासनाची ह्या कामासाठी. प्रशासनाला कुठं पैसे कमवायचे असतील, समजा आमच्या भागातनं बऱ्यापैकी वाळू तस्करी चालती.
लोकसभा निवडणुकीचं रण एकीकडे तापत असताना श्रीरामपूर तालुक्यातही कधी नव्हे एवढा दुष्काळ जाणवू लागलाय. News reporter Yunus Inamdar, S nine media, Shrirampur.